तर आज आपण बनवणार आहे कोंबडी वडे, म्हणजेच आमच्या इकडे याला मटण वडे पण म्हणतात. तर त्याचं पीठ तयार करण्यासाठी मी ते अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी हरभरा डाळ, थोडे धने आणि अर्धी वाटी उडीद डाळ. जेव्हा आपण तांदूळ घेतो हे स्वच्छ धुवून फॅनखाली वाळवून घ्यायचे आणि आता हे सगळं साहित्य आपण एकत्र करून दळून आणूया. आता इथे मी चाळण घेतलेली आहे. आता ह्या वाटीच्या साहाय्याने मी ते जे आपले वड्यांचं पीठ आहे ते घेऊया मोजून. आता मी एक वाटी भरून घेते, अशीच सेम भरलेली वाटी. अशा मी वड्याचे दोन वाट्या पीठ घेतलेले आहे. आता वड्याचं पीठ घेतल्यानंतर त्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण आपण चाळून घ्यायचं, स्वच्छ असं होतं मग पीठ. आता यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. जर तुम्ही ज्वारी व तांदळाबरोबरच दळाय दिली तरी चालेल, अशी वरून घातलं तरी चालतं. आता यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर थोडी अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आणि आता हे पीठ मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मीठ सगळीकडे लागेल. आणि हे पीठ मळण्यासाठी कोमट पाणी करून घ्यायचं, म्हणजे थोडं पाणी गरम पाहिजे, गार पाण्यामध्ये हे पीठ मळायचं नाही. त्यामुळे मी आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता ते पाणी गरम झाल्यानंतर पण थोडं थोडं पाणी टाकून एकसारखं मीठ पीठ मळून घेऊया. गरम पाण्यात मळल्यामुळे ते पीठ छान असं मुरलं पण जातं, छान पीठ फुगलं जातं, त्यामुळे गरम पाण्यात मळायचं. आता मी ते थोडं थोडं पाणी करून मळून घेते, एकजीव करून घ्यायचं. एकदमच पाणी ओतू नका, नाहीतर पूर्ण पातळ होईल पीठ. त्यामुळे थोडं थोडं पाणी करून पिठाचा गोळा छान असा मळून घ्या.
सैलसर घट पीठ मळायचं नाही. आपण जसं चपातीला किंवा भाकरी करण्यासाठी आपण मळतो त्यानुसार आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता सेम भाकरीला जसं पीठ लागतं तसंच मी इथे मळून घेतलेलं आहे. आता या पिठाला झाकून आपण एक तासासाठी किंवा अर्ध्या तासासाठी तुम्ही ठेवू शकता. आता मी ते एक तास झाकून ठेवणार आहे पीठ. आता एक तास झालेला आहे. आता हे पीठ मी थोडं बाजूला काढून थोडं मळून घेते. आता मी जे वडे तयार करण्यासाठी एक प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे, त्यावरती आता थोडंसं पाणी लावून घ्यायचं. आपल्या हातालाही पाणी लावायचं, म्हणजे तो गोळा घेताना आपल्या हाताला ते पीठ चिकटणार नाही. आता थोडंसं कागदाला पण पाणी लावून घ्या आणि त्यावरती गोळा, छोटासा गोळा ठेवून हाताच्या बोटाच्या साहाय्याने असा थापून छोटासा पुरीच्या आकाराचा थापून घ्यायचा. तुम्हाला जेवढा मोठा आकार किंवा छोटा आकार पाहिजे तेवढा तुम्ही थापून घेऊ शकता. थापून झाल्यानंतर बरोबर सेंटरला मध्ये एक होल करायचं. थापताना एकदम सगळीकडे सेम थापून घ्या, कुठे जाड कुठे पातळ असं थापू नका. सेम असं सगळीकडे थापून घ्या, एकदम पातळही नाही तर एकदम जाडही असं थापू नका. आता मी ते सगळं थापून घेतलेलं आहे छान. त्यामध्ये एक छान असं होल पाडून घ्यायचं आणि असा हळूच अलगदपणे कागद उचलून ते आपल्या हातावरती काढून घ्यायचं. आता हे आपण गरम तेलामध्ये टाकून तळून घेऊया. आता इथं तेलही गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये असे वडे एक एक करून सोडून तळून घ्यायचे. लालसर रंगापर्यंत तुम्ही वडे हे तळून घेऊ शकता. आता तुम्ही बघू शकता वडे छान असे फुलायला लागलेले आहेत, छान असे फुगलेले आहेत. चारी बाजूने छान असे वडे फुगलेले आहेत. कलर पण असा मस्त आलेला आहे. आता मी दोन्ही साईडने छान असं भाजून घेते.
असेच सेम तुम्ही उरलेले बा वडे तळून घ्या. आता दोन्ही बाजूने आपल्या वड्याचं छान असं भाजला गेलेलं आहे, तर आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता छान असा त्याला कलरही आलेला आहे आणि सगळीकडून फुगलेलाही आहे. तर हे वडे आता खाण्यासाठी तयार आहेत.